आयुष आणि कृष्णा आणि त्याचे सोबती हे सगळे आपल्या इसापूरचे आहेत आणि आपल्या देवनगरच्या शाळेत ते आज पायी जात आहेत. खरं तर काल त्याचा युनिफॉर्म हा पाण्याने भिजलेला आहे, तर त्यामुळं आज ते वॉकिंग करत जात आहे व युनिफॉर्म जे आहे तर ते घालू नाही शकले. तुम्हाला महिपाल सर आहेत ना, कसे शिकवतात महिपाल सर? हां, महिपाल सर चांगले शिकवतात आणि डेली वॉकिंग सगळ्यांनीच केली पाहिजे. हे छोटे छोटे विद्यार्थी आज चालत आहेत आणि चालण्याचे फायदे जे आहे ते फिटनेस त्यांचा बरकरार राहील. बरोबर आहे ना? बरोबर. तुझं नाव सांग, जोरात बोल. कोण्या वर्गात आहे? हां, तर या विद्यार्थ्याकडून आपण हे मित्रांनो शिकलं पाहिजे आणि वॉकिंग ही केली पाहिजे. रोज हे अडीच किलोमीटर जा. हा, गुड मॉर्निंग फ्रेंड. आज पुन्हा एकदा आपण पुसद रस्त्याने आलेलो आहे. आपल्याला हे मुलांचं वसतिगृह या ठिकाणी आहे. इथून आता साधारणतः साडेपाच झालेले आहेत आणि साडेपाच वाजता आपण पावणे चार किलोमीटर जे अंतर आहे तर ते आता पूर्ण केलेलं आहे. आणि जो आपलं आठवड्यातून दोन दिवस किमान जे असते तर ते म्हणजे पाच किलोमीटर जाणे आणि पाच येणे म्हणजे दहा सकाळून, तर हे आपला चॅलेंज पूर्ण होत आहे. आणि यामध्ये आपण सगळ्यांनी देखील डेली वॉकिंग करणं आरोग्यासाठी आवश्यक आहे. मित्रांनो, वॉकिंग पूर्ण झाल्यानंतर आम्ही ग्राउंडवर येतो आणि हा वॉर्मअप पण आम्ही सोबत करतो. हे आमचं डेली रुटीन असते. मित्रांनो, सकाळचे आता साडेचार चार पंचेचाळीस झालेले आहे आणि चार पंचेचाळीसलाच आम्ही सकाळी आज पाऊस येत आहे, आम्ही रेनकोट घेऊन आज आमची ही वॉकिंग सुरू आहे. आणि या आपल्या डेली वॉकिंगमध्ये हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा कुठला जरी ऋतू असला तरी त्या ऋतूमध्ये मित्रांनो वॉकिंग करणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण बघू शकता बारीक बारीक पाण्याचे थेंब पण येणं सुरू झालेले आहे. आणि आमच्या ग्रुपचे अध्यक्ष विठ्ठलराव सर, सांगा सर थोडं बोला.
मागील जून महिन्यामध्ये आमचे दोनशे सत्तर किलोमीटर अंतर पावसाळा असून सुद्धा, कारण जून सहा जूनला पावसाळा सुरू झाला, परंतु या पावसाळ्यात सुद्धा आम्ही कोणताच खंड न पडू देता, कोणता गॅप न पडू देता आमचे दोनशे सत्तर किलोमीटर अंतर आम्ही मागच्या महिन्यात पूर्ण केलेले आहे. ते सुद्धा आम्ही आता जुलै महिन्यामध्ये सुद्धा आता किती पण पाऊस असला तरी आम्ही आमचे साहित्य घेऊन सकाळी आमचे रोजचे आठ ते दहा किलोमीटर अंतर आम्ही कंप्लीट.
बी डी एन जी आहे सातशे सोळा ही यावर्षी तूर लावलेली आहे आणि बी डी एन सातशे सोळा जी आहे दरवर्षी आपण चारू लावत असतो, यावर्षी ही आपण निवडलेली आहे. हिचा ॲव्हरेज काय मला माहिती नाही. मित्रांनो, यानंतर चहा घेऊन आपण दुपारी वावरात जे आहे तर नऊ साडेनऊ वाजता फवारणी करायला गेलेलो आहे आणि हे तणनाशक सोयाबीनवर फवारण्यात येत आहे. कारण मागील आठ दिवस सतत पाऊस होता म्हणून पेरणी थोडी लेट झाली आहे. दोन तारखेला मित्रांनो ही पेरणी पूर्ण झाली आहे.
एक नंबरच आहे. मित्रांनो, यानंतर आपले डेली रुटीन याचे व्लॉग येत राहतील. तर हे आपण वॉकिंग झाल्यानंतर रिलॅक्स शूटिंग आणि त्यानंतर थोडं फोटो या ठिकाणी घेत असतो. आपल्याला एक विनंती आहे की आपण Yuva Margadarshan आपलं फेसबुक पेज पण आहे, त्याला फॉलो करा व आपल्या यूट्यूब चॅनलला देखील मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आम्ही अशा पद्धतीने फोटो काढतो. त्यानंतर आपला विद्यार्थी हा गोळा फेकताना या याचे पण अशा पण हे विद्यार्थ्यांना मोटिवेशन मिळालं पाहिजे.
किती गेला रे?
तर असं आमचं हे रिलॅक्स फोटो सेशन व इतर व्लॉग मित्रांनो आपल्या येत राहतील. आणि आम्ही डेली एक ते दोन किलोमीटर मित्रांनो रनिंग पण मारतो, ज्या माध्यमातून आपलं फिटनेस छान राहील. हे आमचे सगळे डेली वॉकिंग ग्रुपचे सदस्य, एक जण शूटिंग घेत आहे आणि शूटिंग घेणारही मित्रांनो तेवढाच महत्त्वाचा असतो, कारण या प्रोसेसमध्ये शूटिंग ही फार महत्त्वाची असते. तर ही आपली आपणही आपल्या फिटनेससाठी किमान एक तास दिला पाहिजे, जेणेकरून आपलं आरोग्य हे चांगलं राहील. की मीना म्हणजे सुरुवात जी आहे तर मिनिमम तीस मिनिटांनी मित्रांनो आपण करा. हे आमचे काही रिलॅक्स आम्ही वॉकिंगनंतर इमेजेस काढतो, ते मीडियावर टाकतो, जेणेकरून आपल्याला एक मोटिवेशन मिळत राहील. आणि मित्रांनो आपलं फेसबुक पेज व इंस्टाग्राम जो आहे भरत बडे टेन या नावाने इंस्टाग्राम I D आहे, जो आपण टाकल्यानंतर आपल्याला लगेच तो मिळेल. तशा पद्धतीनं ही मित्रांनो आमची डेली रुटीन असते, म्हणजे वॉकिंग करणे. त्यानंतर कालची या दोन दिवसाची याच्यामध्ये आपण शूटिंग टाकलेली आहे आणि ज्यामध्ये काल पावसाळा सकाळी साडेचारला सुरू झाला, तर त्यामध्ये देखील आम्ही वॉकिंग सुरू करतो, म्हणजे चालूच असते साडेचारलाच मित्रांनो, साडेचार ते पावणे पाचलाच आमची वॉकिंग पूर्ण होते. ते सकाळी मिनिमम आमची आठ किलोमीटर आणि सायंकाळी साधारणतः चार किलोमीटर असं आम्ही बारा किलोमीटर रोज वॉक करतो. सोबतच सकस आहार हा देखील आम्ही घेतो. तर ह्या गोष्टी मित्रांनो आपण देखील आपल्या आरोग्यासाठी जपा व आपलं आरोग्य छान राहण्यासाठी आपण देखील असा एखादा ग्रुप बनवून जो सतत चालत राहा. हे आमच्या ग्रुपचे मेंबर आहेत मित्रांनो. आणि आपण देखील आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर त्याला फॉलो नि निश्चित करा मित्रांनो, कारण असेच हेल्दी टिप्स व व्लॉग आपले येत राहतील. धन्यवाद.